देवी राक्षस गावला करिता सुद्धा सरस्पान देवी साली चाले देव पण शिशुधनाचे स्पर्श देवी देवी चरणकांत वीर उपांत.
जय गुरुदेव, जय गुरुदेव.
जय गुरुदेव,
बाबा जी का कहना है,
शाकाहारी रहना है.
शाकाहारी नशा मुक्त प्रचार अभियानाचा शाकाहारी नशा मुक्त प्रचार अभियानाचा बाबा जी का कहना है,
विजय असो. विजय असो. रहना है, शाकाहारी रहना है.
बाबा जी का कहना है,
कलयुग में कलयुग जाए, कलयुग में कलयुग जाएगा, कलयुग में सतयुग आएगा.
कलयुग
इसके लिए शाकाहारी लोगों का होना जरूरी है, ऐसा गुरु महाराज ने कहा है. यामुळं आम्ही शाकाहारी बहुत नशामुक्त प्रचार करत आहोत. शाकाहारी लोक झाले तरच त्या सतयुगामध्ये त्याचा फायदा होईल आणि लोकांचे घर संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील, यासाठी हा शाकाहारी नशामुक्त प्रचार चालू आहे. गुरु महाराजच्या दयेने त्या संदेशाचं आम्ही वाटप करत आहोत आणि बीडकरांच्या आपले जे स- सर्व बीडकर आहेत या सगळ्यांचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रचार करत आहोत. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. शाकाहारी नशामुक्त प्रचार अभियान कलियुगामध्ये येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी परमसंत उमाकांतजी महाराज यांनी शाकाहारी प्रचार अभियानाचं नियोजन केलेलं आहे आणि त्यांसाठी त्यांनी संदेश, विशेष संदेश दिलेला आहे की शाकाहारी राह नशामुक्त राहिल्यामुळे सर्व जनतेचं कल्याण हो आणि या क- कल घोर कलियुगामध्ये आध्यात्मिक स- आध्यात्मिक राहून आपापल्या संसारात त्याचा फायदा करून घ्यावा. जय गुरुदेव,
जय गुरुदेव, जय गुरुदेव.
जय गुरुदेव. शाकाहारी रहना है,
बाबा जी का कहना है,
शाकाहारी रहना है.
बाबा जी का कहना है. जय गुरुदेव, जय गुरुदेव.
जय गुरुदेव, जय गुरुदेव.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.